नमस्कार. विचार करा, एका देवीचा आशीर्वाद, एका राजाचं शौर्य आणि एका तलवारीचं सामर्थ्य, या तिन्हींनी मिळून खरंच एका साम्राज्याचा पाया रचला असेल हा. आज आपण हीच श्रद्धा, शक्ती आणि इतिहासाची अद्भुत कहाणी उलगडून पाहणार आहोत. एक तलवार ती खरंच एक अख्खं साम्राज्य उभं करू शकते का? हा प्रश्न ऐकायला कदाचित सोपा वाटेल, पण जरा विचार करा. एक साधं शस्त्र एका साम्राज्याला जन्म देऊ शकतं का? की ह्या तलवारीमागे काहीतरी खूप मोठं, खूप शक्तिशाली दडलेलं आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडतं एका देवी आणि एका राजाच्या अतूट नात्यामध्ये. हो, आई तुळजाभवानी आणि छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे नातं फक्त देव आणि भक्ताचं नव्हतं, तर ते होतं हिंदवी स्वराज्याच्या त्या मोठ्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी लागणाऱ्या एका दैवी प्रेरणेचं.
अच्छा, मग या कथेच्या केंद्रस्थानी नेमकं कोण आहे? चला, सुरुवात करूया त्या शक्तीपासून जिने या संपूर्ण इतिहासाला प्रेरणा दिली, म्हणजेच आई तुळजाभवानी.
तर आई तुळजाभवानी होत्या भोसले घराण्याची कुलदेवी. आता कुलदेवी म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर त्या घराण्याची रक्षण करणारी देवता. ह्याचा अर्थ काय होतो की शिवाजी महाराजांसाठी त्या फक्त एक देवता नव्हत्या, तर त्यांच्या संपूर्ण वंशाची संरक्षक होत्या. म्हणूनच त्यांचं स्थान महाराजांसाठी सर्वोच्च होतं. पण ऐका, तुळजापूरचं महत्त्व फक्त भोसले घराण्यापुरतं नाहीये. हे ठिकाण आहे एक शक्तिपीठ. म्हणजे काय, तर दैवी शक्तीचं एक प्रचंड मोठं केंद्र. पौराणिक कथेनुसार इथे देवी सतीचा उजवा हात पडला होता आणि त्यामुळेच हे महाराष्ट्रातल्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक सगळ्यात जागरूक स्थान मानलं जातं. आणि या मंदिराचा इतिहास तो तर कित्येक शतकांचा आहे. त्याची मुळं थेट 12व्या शतकातल्या कदंब राजवंशापर्यंत पोचतात. मग 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या जागेला आपल्या श्रद्धेचं केंद्र बनवलं. आणि आज तर हे एक असं प्रमुख तीर्थक्षेत्र आहे जिथे इतिहास आणि श्रद्धा यांचा एक अद्भुत संगम पाहायला मिळतो. बरं, पण देवीला संरक्षक का म्हणतात? तिचं हे रूप कसं तयार झालं? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडतात तिच्या पौराणिक कथांमध्ये.
स्कंद पुराणात एक खूप इंटरेस्टिंग कथा आहे. अनुभूती नावाची एक साध्वी होती, जी अगदी शांतपणे तप करत होती. पण तिच्या तपश्चर्येत विघ्न आणण्यासाठी आला कुकूर नावाचा एक क्रूर राक्षस.
आणि तेव्हा काय झालं असेल? तेव्हा देवी स्वतः प्रकट झाली. तिने त्या राक्षसाचा वध केला आणि अनुभूतीचं रक्षण केलं. भक्ताच्या हाकेला ती इतक्या त्वरेने म्हणजे पटकन धावून आली, म्हणून तिला नाव मिळालं त्वरिता आणि पुढे तेच झालं तुळजा. आणि भक्तांचा सांभाळ करते म्हणून भवानी. किती अर्थपूर्ण आहे, नाही का?
ही झाली एक कथा. पण अजून एक कथा आहे. ती सांगते की मातंग नावाच्या एका राक्षसाचा पराभव करण्यासाठी देवी एका पवित्र यज्ञकुंडातून प्रकट झाली होती. म्हणजे बघा, या दोन्ही कथांमधून देवीचं तेच रूप समोर येतं, दुष्टांचा संहार करणारी आणि भक्तांचं रक्षण करणारी.
आणि याच संरक्षक देवीवर छत्रपती शिवाजी महाराजांची होती अटूट श्रद्धा. चला आता पाहूया की या श्रद्धेने त्यांना किती अफाट शक्ती दिली.
महाराजांची भक्ती ही फक्त मनातली नव्हती, तर ती त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसायची. ते नियमितपणे तुळजापूरला जायचे, देवीला मोठमोठे अलंकार अर्पण करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक मोठ्या मोहिमेआधी देवीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय ते पुढे जायचे नाहीत. त्यांचा ठाम विश्वास होता की हिंदवी स्वराज्याची स्थापना ही केवळ आणि केवळ देवीच्या कृपेमुळेच शक्य आहे.
आणि या अतूट नात्याचं सगळ्यात प्रसिद्ध, सगळ्यात शक्तिशाली प्रतीक कोणतं असेल तर ती म्हणजे भवानी तलवार. दंतकथा तर असं सांगतात की ही तलवार देवीने स्वतः महाराजांना दिली होती. जणू काही तिच्या आशीर्वादाचं आणि त्यांच्या विजयाचं एक जिवंत प्रतीकच.
एवढंच नाही, विचार करा, अफजल खानासारखं महाभयंकर संकट समोर उभं असताना असं मानलं जातं की देवीने स्वतः महाराजांच्या स्वप्नात येऊन त्यांना विजयाचं आश्वासन दिलं होतं. यावरूनच आपल्याला कळतं की ही श्रद्धा त्यांच्यासाठी मानसिक आणि सामरिक बळाचा किती मोठा स्रोत असेल.
पण बघा, जिथे श्रद्धा असते ना, तिथे इतिहास आणि दंतकथा यांच्यातली सीमारेषा अनेकदा पुसट होऊन जाते. मग इतिहासकार या सगळ्याकडे कसं पाहतात? चला आता ते समजून घेऊया. तर इथे आपल्याला दोन बाजू दिसतायत. एकीकडे आहे दंतकथा, जी सांगते की भवानी तलवार ही देवीने दिलेली एक दैवी भेट होती. पण दुसरीकडे आहेत इतिहासकार, जे म्हणतात की ह्या तलवारीच्या प्रत्यक्ष अस्तित्वाचा कोणताही ठोस पुरावा नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की ही कथा एक शक्तिशाली राजकीय प्रतीक म्हणून वापरली गेली असावी, लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि राजाच्या अधिकाराला एक दैवी मान्यता मिळवून देण्यासाठी.
अच्छा, मग इतिहासकार हे ठरवतात कसं? तर ते वेगवेगळ्या साधनांचा, म्हणजे जुन्या ग्रंथांचा अभ्यास करतात. उदाहरणार्थ सभासद बखर हा महाराजांच्या काळातला ग्रंथ आहे आणि त्यात दैवी मदतीचा उल्लेख आहे.